वो धरती वो जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला. हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम. जहाँ हर बालक एक मोहन है, राधा एक एक बाला, राधा एक एक बाला. जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. जय भारती जय भारती जय भारती जय भारती. अरे त्या देशातले आपण माणसे, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. आणि त्या हरिदासाच्या घरी देवाला त्या दिवशी देव सुद्धा सुखी झाला. संताचे सुख झाले या देवा, मनवोनी सेवा करित्याची, संताचे सुख झाले या देवा. सुखी झाला देव सुद्धा. कशासाठी सुखी झाला? त्याचे एकमेव कारण आहे महाराज, वैष्णवा घरी सर्व काळ सदा झन झनती टाळ. सतत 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 देवाचं नामस्मरण आहे, सतत सतत देवाची आठवण आहे. म्हणून भक्ती ही नऊ प्रकारची आहे. श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. या नऊ प्रकारच्या भक्तीपैकी महाराज आम्ही कोण्या प्रकारची भक्ती करायची? म्हणले तुम्ही स्मरण भक्ती करा, देव वेडा होईल. स्मरण भक्ती करा. मान्य महाराज, आम्ही देवाचं स्मरणही करू, पण ज्या देवाचं आम्हाला स्मरण करायचंय त्या देवाची ओळख पटवून सांगा.
वृद्धजाचे जगदानी, वृद्धजाचे जगदानी,
जगदानी
वृद्धजाचे जगदानी, वृद्धजाचे जगदानी,
ब्रीदजाचे जगदानी तोची मनी स्मरावा. जगदानी हे ज्या देवाचं ब्रीद आहे तो देव. ब्रीद म्हणजे ठसा, ब्रीद म्हणजे शिक्का. जगदानी हा शिक्का ज्या देवावर पडला तो देव. ब्रीद ज्याचे जगदानी. पण काही माणसं म्हणतील हे जगदानी काय भानगड आहे? हा, गुडदानी शब्द ऐकला बुवा आम्ही, हे जगदानी काय? जगदानी या शब्दाचा अर्थ जगाला दान देणारा किंवा जगाचं दान देणारा, दोन्ही अर्थ केले तरी चालते. तुकोबाराय देवाला जगदानी का म्हणतात? कारण तो देव या जगाला सतत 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 दान देतो, म्हणून ब्रीद जाचे जगदानी.
जेने हा जीव दिला दान, करीन तयाचे चिंतन.
चिंतन
जेने हा जीव
दिला दान.
करीन जेने हा जीव दिला दान, करीन तयाचे चिंतन. जगजीवन नारायण गाईन गुण तयाचे. जगजीवन नारायण गाईन गुण तयाचे. कटधरोनिया करी.